पुढे पाहूयात बातमी आहे Nashik मधनं. सप्तनद्यांचं शहर असलेल्या Nashik शहरात नद्यांचे 3 संगम आहेत. नंदिनी या नदीचा नासर्डी हा नाला झाला, तर अरुणा वरुणा या 2 नद्यांना मानवानं काँक्रीट खाली बुजवून टाकलं आणि यासोबतच नैसर्गिक पाण्याच्या 17 प्राचीन जिवंत झऱ्यांची हत्या करण्यात आली. अखेर पर्यावरणवाद्यांनी केलेला पाठपुरावा, हायकोर्टानं घेतलेली गंभीर दखल यापुढे पालिका प्रशासनाला झुकावं लागलंय आणि गोदावरी पात्रातील काँक्रीट काढायला सुरुवात झाली आहे. आता हे झरे पुन्हा प्रवाहित होतील अशी आशा निर्माण झाली आहे. पाहूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांनी घेतलेला हा आढावा.
अशी एक पौराणिक आख्यायिका आहे की समुद्रमंथन करताना अमृताचे 4 थेंब या भूमीवर पडले, आणखी त्यातलाच एक थेंब ज्या जागी पडला त्याच भूमीवर आपण आता आहोत. Nashik चं रामकुंड परिसर आहे हा, ज्या ठिकाणी अमृताचा एक थेंब पडला म्हणून दर 12 वर्षांनी कुंभमेळा या ठिकाणी होत असतो. असेच 4 कुंभस्थान आपल्या देशात आहे, पण त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या आपल्या देशाच्या कुंभस्थानाची अवस्था कशी झाली आहे ती पहा. दर 12 वर्षांनी कुंभमेळ्यासाठी म्हणून खूप मोठा सरकारी निधी येतो, आणखी त्या निधीचा उपयोग कसा केला जातो, या नदीपात्रामध्ये कॉन्क्रिटीकरण करून 17 प्राचीन कुंड जे आहे ते अक्षरशः कॉन्क्रीटच्या खाली बंद करून टाकण्यात आले होते, बुजवण्यात आले होते. सप्तनद्यांचं शहर म्हणून खरं तर Nashik ची ओळख, 3 नद्यांचा संगम या ठिकाणी होतो, आणखी याच रामकुंडावर अरुणा, वरुणा आणि गोदावरीचा संगम सुद्धा होतो. पण त्याच ठिकाणी असे वेगवेगळ्या प्रकारचे घाट थेट नदीपात्रामध्ये बांधून टाकण्यात आले होते. कॉन्क्रिटीकरण करून इथले 17 जिवंत झरे सुद्धा नेस्तनाबूत करण्यात आले होते. पाठपुरावा केला अनेकांनी आणि या पाठपुरावा केल्यामुळं अखेर स्मार्ट सिटीच्या अंतर्गत या प्रकल्पांना यश मिळाले. देवांग जानी आपल्यावर आहेत. खरं तर हा पाठपुरावा करण्यामध्ये तुमचं यश, तुमचे प्रयत्न सगळ्यात महत्त्वाचे. आता कुठे तुमच्या या लढ्याला यश मिळतंय, काय भावना आहे?
नक्कीच बॉम्बे हायकोर्टाने 2016मध्ये या संदर्भातले आदेश पारित केलेले होते, पुढं कारवाई पण झालेली होती. काही लोकांच्या विरोधामुळे काम थांबलेलं होतं, पण आज एक समाधानाची बाब अशी आहे की कालपासून कामाला सुरुवात झाली, प्रत्यक्ष डिकॉन्क्रिटायझेशनला सुरुवात झाली. आपलं म्हणणं होतं 17 प्राचीन कुंड जे आहेत महापुरुषांच्या योगदानातून बांधले गेलेले कुंड आहेत, ते कुंड पुनर्जीवित व्हायला पाहिजे. तर पहिल्या टप्प्यामध्ये त्यापैकी 5 कुंड हे पुनर्जीवित होत आहे. दशाश्वमेध कुंड, अनामिक कुंड, रामगया कुंड, पेशवे कुंड आणि खंडोबारायांचं कुंड. हे.
पुन्हा एकदा गोदावरी नदी आपल्या मूळ रूपात आली तर कोणत्याही धरणाच्या पाण्यावर ही नदी विसंबून राहणार नाही आणि हे नैसर्गिक प्रवाह, जिवंत स्रोत या नदीला पुन्हा एकदा प्रवाहित करतील ही आशा आणि अपेक्षा अनेक दिवसांची जी होती आता कुठे सुरुवात झाली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलचा प्रशांत बाग, News18 Lokmat, Ramkund, Godatir, Nashik.